चोपडा तालुक्यासह जिल्हाभरात जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने या वादळी वाऱ्यामुळे चोपडा तालुक्यातील धानोरा व अडावद परिसरातील काही गावांमधील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर काढणीला आलेले केळी पीक जमिनीवर आडवे पडले आहे. तसेच पपई देखील नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यात घरावरील पत्रे उडाली, जनावरे दगावली. आज जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील व चोपडा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा कृषी अधिकारी कुडबान तडवी, उपविभागीय कृषी अधिकारी डी आर साठे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, कृषी अधिकारी आर एम पाटील यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली व प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. धानोरा येथे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला.
सहा पाच ए एक एकोण आपला दोन हजार पंचवीसला स संध्याकाळी सा साडेपाच वाजता असा तुफान वादळ आलं की त्या वादळामध्ये जे केळी पीक होतं ते भुईसपाट होऊन गेलेलं आहे.
तर पे काढलेला आहे, पण किंवा कंपनीला फोन लावले असता कंपनी सांगते तुमचं इथं बाय लोकेशन दिसत नाही. तर ते कंपनी आणि बँके बँकेने आमचे पैसे वर्ग करून घेतलेले आहेत, आमच्या खात्यावरून पैसे कट झालेले आहेत. पण H D F C bank मी काल फोन केला तर ते सांगतायत तर बुवा आम्ही पैसे भरलेले आहेत आणि बँक सा- विमा कंपनी सांगते तर बुवा आम्हाला लोकेशन दिसत नाही बुवा बाय लोकेशन. तर एवढं ते मंत्र्या लोकांनी सरकारने एवढी काळजी घ्यायची, एवढं श शेतकऱ्यांना अनुदान मिळायला पाहिजे. एवढे नुकसान झालेली शेतकऱ्यांची, त्यांचं खूप वाईट परिस्थिती शेतकऱ्यांना. दोन हजार एकोणीसमध्ये पण हाच प्रॉब्लेम होता, आता दोन हजार पंचवीसमध्ये पण हाच प्रॉब्लेम आहे. सहा पाच दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजता भरपूर बेकार वातावरणात वादळ आलं, वादळ भरपूर जोरात होतं, खूप नुकसान झाली.
वेगवान वारे. वादळी वा वादळी वा.
सरकारला एकच विनंती आमची, तर शेतकऱ्यांचं थोडासा विचार करून विनिमय करून पीक विमा म्हणा, शासनाकडनं जेवढी मदत करता येईल तेवढी पूर्ण करावी, एवढीच विनंती आहे.